Hello friends, welcome back to my channel Mohini Hajare. तर आता मी स्वयंपाक करायला घरी आलेली आहे आणि भरपूर कॉमेंट आहे आणि काही निगेटिव्ह आहे, काही पॉझिटिव्ह आहे. तर मला त्या विषयावर बोलायचं आहे. तर सगळ्यात पहिले तर खूप जणांना असं वाटते की मराठी माणूस व्यवसाय करू शकत नाही. त्याला कारणं पण तशीच आहेत की एखादा मराठी माणूस जेव्हा व्यवसाय करायला निघतो ना, तर बाकीचे लोक त्याला डिमोटिवेट करतात. म्हणजे त्याला सपोर्ट तर करत नाही, पण डिमोटिवेट जरूर करतात. अरे तिथं 10 दुकानं आहेत, तुझं चालणार का, तिथं हेच आहे, तिथं तेच. It's okay आहे ना, परंतु कसं आहे, ज्याच्या नशिबात जे आहे ते त्याला भेटणारच असते. आणि म्हणून मी काल एक व्हिडिओ टाकला होता की मराठी माणसाला खेकड्याची उपमा दिलेली आहे. तर तिथंसुद्धा एक ताई म्हणाली की बाबा ताई, एवढ्या आम्ही कमेंट बघितल्या पण कोणाचीच कमेंट निगेटिव्ह नाही आहे, सर्व पॉझिटिव्ह आहे. तर इथं मी एक कमेंट लावत आहे, तुम्ही बघू शकता की त्या ताईचं असं म्हणणं होतं की अशा पद्धतीने किती व्यवसाय बदलशील आणि लस्सीचा व्यवसाय तू 8 दिवस लावला, असं तसं ती मला बोलत होती. तर मी तिला व्हिडिओद्वारे उत्तर दिलं की लस्सीचा व्यवसाय कसा आहे, मी आधीच ठरवलं होतं. आधी माहिती आहे मी पराठ्यांचं ठरवलं होतं, परंतु नंतर आमचं डिसाईड झालं की पराठे कोण करणार, घरातली पण जबाबदारी आहे, स्वराजची पण जबाबदारी आहे. एक तर ते बरं झालं की स्वरा आता तिकडं गेलेली आहे म्हणून, परंतु स्वराजची जबाबदारी मेन आहे. आता त्याला सर्व काही करून द्यावं लागतं. आता सध्या माझी एवढी धावपळ होते, मला तिथं जावं लागतं, तिथं सर्व नाश्ता वगैरे करून द्यावं लागते, म्हणजे पकोडे तळून द्यावं लागते, वडे तळून द्यावं लागते, मूंगभजी तळून द्यावं लागते, चहा करून द्यावा लागतो आणि नंतर मी घरी येते. घरी आल्यानंतर स्वराजची तयारी करून त्याला पोचून देते, बरोबर. त्याच्यामुळे माझी भरपूर धांदल होत आहे. आणि म्हणून मग मी ठरवलं होते, माझ्या फ्रेंड सर्कल म्हणजे ज्या मुली आहेत त्यांनी सांगितलं की तू सीझनेबल कर, आणि भरपूर लोकं असे आहेत की ते सीझनेबल करतात. म्हणून मग उन्हाळ्यात आम्ही लस्सी सेंटर लावलं आणि लस्सी सेंटर लावल्यानंतर आता मस्तपैकी नाश्ता सेंटर लावलेला आहे. त्याच्यामध्ये मूंग भजी, त्याच्यानंतर इडली आणि रोजचा एक नवीन पदार्थ मी करून बघत आहे, कारण कोणाला काय आवडणार आणि काय नाही हे आपण सांगू शकत नाही, बरोबर ना. तर आता कसं आहे, मी त्या कमेंट ज्या निगेटिव्ह असतात ना ते मी डायरेक्ट डिलीट करते आणि त्या लोकांना मी हाईड करते, कारण ज्या लोकांना आपण आवडतच नाही तर त्यांच्या कमेंट वाचून किंवा त्यांना म्हणजे उत्तर देऊन किंवा मग त्यांना मोठे करण्यात काहीच अर्थ नाही आहे. म्हणून मग मी त्या ब्लॉक करत असते. आणि सांगण्याचं एकच की तुम्ही मला भरपूर हे दिलेले आहेत, टिप्स दिलेले आहेत की ताई इडली पात्राला ब्रशने तेल लावत जा. तर माझ्याकडे ब्रश आहे परंतु तो दिसत नव्हता, कारण स्वराजना काही वस्तू घेते आणि फेकून देते. तर आता मी ब्रश वगैरे आणलेला आहे. त्याच्यानंतर तुमच्या ह्या पण कॉमेंट होत्या की इडल्या करताना त्याच्यात कॉटनचा कपडा टाकत जा, बरोबर. तर हो ताई, मी आता ते पण बघत आहे. एक माझ्या इथं मस्त कॉटनचा पांढरा असा हे आहे, शापी म्हणतो आपण ना, दुपट्टा असा, तर त्याचे मी कॉटनचे पांढरे हे करून घेते. तर खरंच thank you so much की तुम्ही मला समजून घेता आणि खूप छान मला तुम्ही सपोर्ट करत आहे कमेंटद्वारे. म्हणजे तुमच्या कमेंट वाचून अक्षरशः मी सांगते ना की मला अजून असं बळ मिळत आहे की चला बाबा आता आपण हा व्यवसाय करू शकतो. आणि माझं बघून भरपूर स्त्रियासुद्धा म्हणत आहे की ताई तुम्ही मराठी स्त्री व्यवसाय करू शकते, हे तुम्ही करून दाखवलं. कसं आहे, हिंमतची किंमत असते. काय होणार, एक तर नफा होणार, एक तर नुकसान होणार. आणि कोणताच व्यवसाय एक दिवस चालत नसतो. एक दिवस नफा, एक दिवस नुकसान, सर्व पचवण्याची ताकद असली पाहिजे. आणि आमचं दुकान छोटंसं का असे ना, ते आमच्या हिमतीवर केलेलं आहे. आम्हाला काही आईवडिलांकडून संपत्ती मिळाली नाही की त्याचा आम्ही लावलेला आहे आणि त्याचा माज करू. म्हणून मग स्वतःवर जास्त गर्व, अभिमान वाटतो, ॲटिट्यूड येतो की चला, आपलं छोटंसं का होईना आपण दुकान लावलेलं आहे. आणि कसं आहे, तुम्ही बघा, जास्तीत जास्त जे लोक हातगाड्यावर किंवा रस्त्याच्या साईडने व्यवसाय लावतात ना, तेच लोक जास्त समोर गेलेले आहेत. कारण रेस्टॉरंट वगैरे मध्ये असते असं नाही म्हणत, खूप छान असते तिथं पण, परंतु ते लाईट बिल खर्च हे ते सर्व ॲड करून तुम्हाला देतात. आणि तसं हातगाड्यावर वगैरे नसते, त्यांना बिचाऱ्यांना भरपूर मेहनत करावं लागते. मी मेहनत करत आहे म्हणून मी सांगत आहे की तुम्ही मला ज्या कोणत्या टिप्स दिलेल्या आहेत त्या मी नक्कीच फॉलो करणार आहे. आणि कसं आहे, आता काही माझ्याकडे एवढे पैसे नाही आहेत, मला ते दुकान अजून इम्प्रूव्ह करायचं आहे. आणि त्या दुकानात मस्त असे कापड वगैरे लावून त्याच्यानंतर खाली मला कोबा टाकायचा आहे, म्हणजे रेती वगैरे टाकायची आहे, सिमेंट रेती टाकायची आहे, त्याच्यानंतर मस्त फरशी वगैरे टाकायची आहे, भांडे घासण्यासाठी मला तिथं करून घ्यायचं आहे. परंतु कसं आहे ना, मला माझ्या मागं भरपूर जबाबदारी आहे. स्वराजचं शिक्षण आहे, आता लाईट बिल आहे, घर बांधलं त्याच्या EMI आहेत, भरपूर आहे माझ्या मागं. त्याच्यामुळे त्याच्यातून थोडं थोडं जे उरतं किंवा जे काही बचत होते माझी, त्याच्यातून मी हे करत आहे. आणि जे की मी तुम्हाला सांगितलेलं, हा व्यवसाय तर लावलेला आहे, परंतु मी माझा मंगळसूत्र गहाण ठेवून हा व्यवसाय लावलेला आहे. तर याच्यातून आता जशी जशी काय म्हणतो ना, थेंबे थेंबे तळे साचे, तर मी डेलीचं हे काढलेलं आहे बँकेचं पुस्तक, त्याच्यात मी 100, 200, 150 असे रुपये जमा करत आहे. आणि जेव्हा असे 4, 5, 6, 7 हजार झाले की मग मी त्या दुकानाचं काम करून घेणार. तोपर्यंत प्लीज मला समजून घ्या, कोणीही डिमोटिवेट करू नका, कारण खूप हिमतीने मी हा व्यवसाय लावलेला आहे. निदान मला तुम्ही सपोर्ट करू शकत नसाल तर मला तुम्ही डिमोटिवेटसुद्धा करू नका. आणि जर तुम्ही करत असाल तर मी तुम्हाला आधी पण सांगितलेलं आहे की मी अशा कॉमेंट डिलीट आणि डायरेक्टली त्यांना ब्लॉक करून देऊन टाकत असते, कारण मला असे निगेटिव्ह लोक माझ्या आयुष्यातही नको आणि माझ्या कमेंट बॉक्समध्ये पण नको, बरोबर ना? तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुमचे विचार आणि अजून तुमच्या काही टिप्स असतील ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भरपूर जणांनी मला चटणीच्या रेसिपी सांगितल्या, भरपूर काही सांगितलेलं आहे. तुमची प्रत्येकाची मी कमेंट वाचत असते. असेच पॉझिटिव्ह मला कॉमेंट करत राहा. आणि फक्त शब्दाने माणूस खूप काही जिंकू शकतो आणि तुमचे जे शब्द आहेत ना, त्याच्यामुळे मला खरंच 10 हत्तीचं बळ मिळत आहे. Thank you so much पुन्हा एकदा की तुम्ही स्वामी तर साथ देतच आहे, पण स्वामीपेक्षा जास्त तुम्ही पण मला साथ देत आहे. Thank you so much video पाहण्यासाठी. Bye bye.